सर्वदा सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भला, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण षटिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळता उठले, ते त्वा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवरधर सुंदर मजनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, षटकोटीचे वेद वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दास अंतरी. जय देव जय देव जय शिव शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी मोनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी जमले परंतु न भवले काही. साई विवाद परिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजगाशा, क्लेशापासून सोडी तोंडी मोपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहल तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिला.
आस तुझे आम्ही देवा तुझलाची ध्यातो, देवा तुझलाची ध्यातो. प्रेमे करुनिया देवा, प्रेमे करुनिया देवा, गुण तुझे आम्ही गातो. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. तरी न्यावी सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना. रक्षुनिया सर्वा, रक्षुनिया सर्वा द्यावी आम्हासी आज्ञा. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. मागणे ते देवा आता एकची आहे, आता एकची आहे. वारुनिया सकळा, वारुनिया सकळा आम्हा कृपा दृष्टी पाहे. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना. देवा सर्व आम्ही मिळो ऐशी आठाया, देवा ऐशी आठाया. प्रेमानंदे लागू, प्रेमानंदे लागू तुझी कीर्ती गावया. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षा वेदिना.
सदा ऐसी भक्ती राहो आमुच्या मनी, देवा आमुच्या मनी. हेची देवा तुम्हा, हेची देवा तुम्हा असे नित्य विनवणी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. वारुनिया संकटे आता आमुची सारी, आता आमुची सारी. कृपेची सावली, कृपेची सावली देवा दिनावरी करी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. निरंतर आमची चिंता तुम्हा असावी, देवा तुम्हा असावी. आम्हा सर्वांची लज्जा, आम्हा सर्वांची लज्जा देवा तुम्ही रक्षावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. निरोप घेतो आता देवा आज्ञा असावी, देवा आज्ञा असावी. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही त्याची
क्षमा असावी. झाले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा. वारुनिया विघ्ने, वारुनिया विघ्ने देवा रक्षावे दीना. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूपा तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या शरणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणार्थे समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णं माधवं वासुदेवं हरि श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. जन्मोजन्मी हेच मागणे, घडो तुझी सेवा बाप्पा, घडो तुझी सेवा. आले विघ्न दूर करावे गजानना देवा. ओ बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. भक्त मंडळीने पत्र पाठवले किशननगर गावाला, भक्त मंडळीने पत्र पाठवले किशननगर गावाला. पत्र वाचून आनंद झाला किशननगरच्या राजाला. पत्र वाचून आनंद झाला किशननगर राजाला. अरे गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है. गर्व से कहो हम
हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है.
बाल गणेशा द्या वरदान, अखंड राहो हिंदुस्तान.
बाल गणेशा द्या वरदान, अखंड राहो हिंदुस्तान.
बाल गणेशा द्या वरदान,
अखंड राहो हिंदुस्तान.
बाल गणेशा द्या वरदान,
अखंड राहो हिंदुस्तान.
बाल गणेशा द्या वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान.
बाल गणेशा द्या वरदान, मिटवून टाकू पाकिस्तान.
बाल गणेशा द्या वरदान,
मिटवून टाकू पाकिस्तान.
बाल गणेशा द्या वरदान,
मिटवून टाकू पाकिस्तान.
अरे बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान.
अरे बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान.
मराठीत बोला तुम्ही, मराठीत बोला.
मराठी बोला तुम्ही, मराठी बोला.
मी मराठी महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा.
मी मराठी महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा.
मी मराठी महाराष्ट्राचा,
मराठी माझी मातृभाषा.
मी मराठी महाराष्ट्राचा,
मराठी माझी मातृभाषा.
मी मराठी महाराष्ट्राचा, मराठी माझी मातृभाषा.
मराठी माझी मातृभाषा.
सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान.
सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान.
सुन ले बेटा पाकिस्तान, बाप तेरा हिंदुस्तान.
सुन ले बेटा पाकिस्तान, बाप.
भजो राधे गोविंदा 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 भजो राधे गोविंदा
भजो राधे गोविंदा भजो राधे.
हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे हात वरती.
पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी.
टाळ्यांचा आवाज. पायाकडे पाहुनी नाचतो पायाकडे पाहुनी. हरी भजनी मोर नाचतो अंगणी पायाकडे पाहुनी. भजनी मऊ बिछाना बाप्पाना झोप लागेना.
लाल फुलांचा मोह गजांना बाप्पांना झोप लागेना.
ए बाप्पाना झोप लागेना, माझ्या राजाला झोप लागेना.
बाप्पांना झोप लागेना, माझ्या राजाला झोप लागेना.
ए लाल फुलांचा मऊ बिछाना बाप्पाना झोप लागेना.
लाल फुलांचा मोह गजांना बाप्पांना झोप लागेना.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
उंदीर मामा की.
पुढच्या वर्षी.